नमस्कार. सर्वप्रथम मेधाताईंचे मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. त्यांना येऊन बराच वेळ झाला आणि काही आपल्या इतर मान्यवरांमुळे उशीर या झाला त्यांना यायला, त्याच्यामुळे आपल्याला कार्यक्रम सुरू करायला उशीर झाला. जास्त वेळ घेणार नाही. Akhil Mhasoba Utsav Mandai Trust पुण्याच्या वतीने आपण दरवर्षी वेगवेगळे आपले जे ट्रस्टचे सहाय्यक आहेत, ज्यांच्या जीवावर आपला ट्रस्ट चालतो, या अशा ट्रस्टच्या सर्व मान्यवरांच्या जन्मदिवसांचं औचित्य साधून आपण वेगवेगळ्या विधायक उपक्रमांचं आयोजन करतो. त्याचाच एक भाग म्हणून आज आपण माणिकचंद उद्योग समूहाचे संचालक प्रकाश शेठ धारीवाल आणि युवराज ढमाले कॉर्पोरेशनचे संचालक युवराज शेठ ढमाले यांच्या जन्मदिवसाचं औचित्य साधून ल्युब्रेल नावाची आपली अंध अपंग मुलांची जी संस्था आहे, ह्या संस्थेला आपण पंच्याहत्तर हजार रुपयांचा मदत निधी आणि त्यांच्या भोजन समारंभाचे आयोजन केलेलं आहे. त्या कार्यक्रमाप्रसंगी व्यासपीठावर उपस्थित राहिलेल्या नवनिर्वाचित राज्यसभेच्या खासदार मेधाताई कुलकर्णी यांचं मी ट्रस्टच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. आमच्या कसबा विधानसभा मतदारसंघाचे आमदार रविभाऊ धंगेकर यांचं मी मनापासून स्वागत करतो. तसेच आमच्या भागामध्ये विश्रामबाग पोलीस स्टेशन विभागामध्ये नव्याने रुजू झालेल्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक दीपालीताई भुजबळ तसेच सुनील भाऊंच्या सौभाग्यवती या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. वेळेअभावी लांबलचक भाषण न करता आपणा सर्वांचं मनापासून मी स्वागत करतो. वेळेअभावी कुणाची नावं न घेता कुठलंही बाकीच्या काही गोष्टी ट्रस्टच्या सांगणार नाही. मगाशी मी ताईंना खाजगीत सांगून झालेत. संस्थेचा ज्या जडणघडणीमध्ये ज्या ज्या क्षेत्रातले आपल्याला मान्यवर सहकार्य करतात त्यांच्या माध्यमातून आपण हे सर्व उपक्रम राबवतो. पण त्याचा काहीतरी एक निमित्त असावं म्हणून आपण वाढदिवसाचं औचित्य साधलेलं आहे. मागच्या आपण एकोणतीस डिसेंबरला गेले वीस वर्ष झाले आपण अनाथ मुलांसाठी भोजन समारंभाचं आयोजन करतो आणि बाल जत्रेचं आयोजन करतो. आठ डिसेंबरला आपण काही देवदासी महिला आणि इतर गरजवंत महिला ज्या होत्या त्यांना साड्यांचं वाटप केलं होतं. अंध, अपंग, वयोवृद्ध, कॅन्सरग्रस्त रुग्ण असतील किंवा एखाद्याचं शैक्षणिक पालकत्व स्वीकारायचं असेल, असं आपलं ज्या ज्या परीने आपण समाजातल्या तळागाळातल्या घटकांपर्यंत आपल्याला पोचता येईल असा आपण एक प्रामाणिक प्रयत्न करत असतो. छोटासा उत्सव साजरा सगळेच जण करत असतात, परंतु वर्षभर आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या दृष्टिकोनातून आपण हे सर्व उपक्रम राबवत असतो. सगळ्यांना सांगायला आवडेल, आपण कधीही वर्गणी काढत नाही. एक आठ दहा वर्ष आले आपण पूर्णपणे वर्गणी बंद केलेली आहे. जाहिरातीच्या माध्यमातून आपल्याला जे उत्पन्न मिळतं त्याच्यातून आपण हे सर्व उपक्रम राबवत असतो. आपणा सर्वांना एक माहिती असावी थोडक्यात म्हणून मी ही गोष्ट तुम्हाला सांगितली. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.